लसीकरण कार्ड म्हणजे काय, लसीकरण कार्डचं काय महत्त्व आहे, लसीकरण लसीकरण कार्डवर काय काय माहिती दिलेली असते आणि ते का जपून ठेवलं पाहिजे. बाळाला पहिली लस देताना डॉक्टर एक कार्ड देतात आणि त्या कार्डवर ते लस दिल्याची नोंद केली जाते. तर हेच लसीकरण कार्ड आहे. तर त्याच्यावर काय काय माहिती असते, तर बाळ जन्मल्यापासून ते बाळ अठरा वर्षांचं होईपर्यंत त्याला ज्या ज्या लसी द्यायच्या त्या सर्व लसींची नावं लिहिलेली असतात. लस ज्या दिवशी दिली आहे त्या दिवशीचा दिनांक लिहिण्यासाठी जागा असते. पुढचा डोस कधी द्यायचा आहे त्या दिवसाचे दिनांक लिहिण्यासाठी एक स्पेस असतो. आणि शिवाय बाळाच्या डोक्याचा घेर, बाळाचं वजन आणि बाळाची उंची याची देखील डॉक्टर त्या कार्डवर नोंद करतात. लसीकरण हे बाळाला जन्मल्यापासून ते अठरा वर्षांचं होईपर्यंत करायचं असतं. वेगवेगळ्या प्रकारचे लसी असतात, एकाच लसींचे अनेक डोस असतात. शिवाय दोन डोसमध्ये वेगवेगळं अंतर ठेवावं लागतं. अशा वेळी जर पालक विसरून गेले तर काही लस राहून जाण्याची शक्यता असते. लसीकरण कार्ड जपून ठेवलं तर लसीकरण कार्डावर पूर्वी कोणते डोस दिले गेलेले आहेत, पुढे कोणते द्यायचे आहेत किंवा पूर्वीचा एखादा डोस देऊन घ्यायचा राहिला आहे का, याची सर्व माहिती त्या एकाच कार्डवरून मिळू शकते. शिवाय लसीकरण कार्डावर डो बाळाच्या डोक्याचा घेर असतो, उंची आणि वजन हे ठराविक कालावधीनंतर नोंद केलेलं असतं. त्यामुळं बाळाची जन्मल्यापासून ते त्या पर्टिक्युलर एजपर्यंतची वाढ ही कशी चालू आहे, योग्य चालू आहे की नाही याचा अंदाज डॉक्टरांना येऊन जातो. त्यामुळं लसीकरण कार्ड हे या वेगवेगळ्या प्रकारांसाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं प्रत्येक पालकानं बाळाला जन्मल्यापासून ते अठरा वर्षांपर्यंत सर्व लसीकरण देऊन घेणं आणि लसीकरण कार्ड जपून ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे.